सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. विघ्नहर्त्या गणरायाला वंदन करून सर्व गणेश भक्तांचं स्वागत करीत आहे. सालाबादप्रमाणे याही वर्षी आम्ही सादर करीत आहोत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या शूरवीर मावळ्यांच्या पराक्रमाची यशोगाथा. आई तुळजाभवानीला नमन करून अखंड हिंदुस्थानचं आराध्य दैवत आणि हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, राजमाता जिजाऊ आईसाहेब, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांना मानाचा मुजरा. यशोगाथा सुभेदार नरवीर तानाजी मालुसरे आणि शूरवीर बाजीप्रभू देशपांडे यांच्या पराक्रमाची. ज्याच्या मनामध्ये राजा आणि माथ्यावरती आई तुळजाभवानी, तोच खरा मावळा. जगदंब जगदंब. सन 1645. शिवरायांनी वयाच्या 16व्या वर्षी आपल्या मावळ्यांसोबत रायरेश्वराच्या मंदिरामध्ये शपथ घेतली हिंदवी स्वराज्याची, स्वराज्य निर्माण करण्याची. हे हिंदवी स्वराज्य व्हावे ही तो श्रींची इच्छा. आणि इथूनच इथूनच घडत गेले शिवरायांचे शूरवीर मावळे. स्वराज्याचे बांधू तोरण, संधी पाहून कोंढाणा घ्यावा ताब्यात, असं जिजाऊंनी शिवबाला सांगितलं. कोंढाण्यासारखा बळकट किल्ला मोगलांच्या ताब्यात असणं बरं नाही, ती आपली अस्मिता आहे. तेव्हा शिवरायांनी मोहीम आखली कोंढाणा स्वराज्यात आणण्याची आणि दिवस निवडला अष्टमीचा. त्याचवेळी सुभेदार तानाजी मालुसरे, त्यांचे बंधू सूर्याजी आणि शेलार मामा राजगडावरती आले होते, तानाजीचा मुलगा रायबाच्या लग्नाचं निमंत्रण घेऊन. प्रणाम केला जिजाऊ आई साहेबांना, शिवाजी राजांना आणि आमंत्रण दिले सर्वांना. तेव्हा महाराजांनी तानाजींना निरोप पाठवला, तुम्ही लागा लगीन कार्याला, आम्ही जातो लढाईला. तेव्हा तानाजी मालुसरे काय म्हणतात? आम्ही लग्नात वर बाप म्हणून मिरवायचं आणि आमच्या राजानं लढायला जायचं, हे हे कदापि शक्य नाही. तानाजीने मनी केले पण आणि दिले बघा वचन. जशी तलवारीची पात चमकावी, आकाशामध्ये विजेचा कडकडाट व्हावा, तसा तानाजी कडाडला, आधी लगीन कोंढाण्याचं आणि मग माझ्या रायबाचं. प्रणाम केला ऊ साहेबांना आणि शिवाजी राजांना आणि सांगितलं, कोंढाणा आणतो स्वराज्यात, द्यावा आशीर्वाद आम्हाला.
दिवस निवडलेला अष्टमीचा. त्या दिवशी तानाजी मावळ्यांसोबत किल्ल्याच्या पायथ्यापाशी गेले. किल्ल्याच्या कडा उंचच उंच होत्या. त्यावेळी मुघलांचा सुभेदार उदयभान राठोड होता. त्यानं गडावरती पहारा मजबूत केला होता. गडाची पाहणी केल्यानंतर तानाजीनं मार्ग निवडला आणि पेटाऱ्यातून घोरपड यशवंतीला बाहेर काढली आणि गडावरती जायला सांगितलं. परंतु यशवंती 2-3 वेळा माघारी फिरली. तिला माहिती होतं आपल्या धन्याचा घात होणार, म्हणून ती परत माघारी फिरत होती. तेव्हा तानाजी यशवंतीला म्हणाला, यशवंती, मी राजासनी वचन दिलंय कोंढाणा स्वराज्यात आणतो म्हणून. तू माघारी फिरू नका. तू जर माघारी फिरली तर तुझी खांडोळी करीन. असं म्हणताच यशवंती भराभर कोंढाण्यावर चढली आणि तिच्या सहाय्यानं मावळे देखील वरती कोंढाण्यावर चढले. हर हर महादेव, हर हर महादेव अशी गर्जना झाली. सगळे सगळे मराठे मुघलांच्या सैन्यावरती तुटून पडले, वार होऊ लागले. सपासप तलवारी रक्तानं भिजत होत्या. मुघल सैन्य जादा होतं, मराठी मावळे कमी असून देखील मुघलांवर भारी पडत होते. एकीकडे तानाजी आणि उदयभान यांच्यामध्ये लढाई सुरू झाली आणि त्याच वेळेला उदयभाननं केलेला वार तानाजीच्या ढालीवरती पडला, ढाल तुटली. त्यावेळी तानाजीनं आपल्या कमरेचा शेला काढून हाताला गुंडाळला आणि त्याची ढाल केली. उदयभाननं केलेल्या वारानं तानाजी रक्तबंबाळ झाला. रक्तबंबाळ झालेल्या तानाजीला बघून 80 वर्ष वय असलेल्या शेलार मामा यांनी उदयभानावर सपासप वार केले आणि त्याच्या छातीवर उभा राहून त्याला उभा चिरला. पण यात यात आपला तानाजी धारातीर्थी पडला. ही बातमी राजांना कळवण्यात आली. त्यावेळेला तानाजींचे बंधू सूर्याजी आणि शेलार मामा आणि इतर मावळे तानाजीला घेऊन राजगडावरती गेले. तानाजीला बघता शिवराजांनी तानाजीला मिठी मारली आणि आपल्या मांडीवर घेतले आणि म्हणाले, करून दाखवलं ताना, कोंढाणा घेऊन दाखवलास. गड आला, पण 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 माझा सिंह गेला. त्यावेळी कोंढाणा गडाचं नाव सिंहगड ठेवलं आणि लाखांचा पालन करता ढसाढस रडू लागला, कारण कोंढाणा जिंकून तानाजी भगव्यामध्ये सामावला होता आणि संपूर्ण हिंदुस्थानावर राज्य करण्याचं औरंगजेबाचं स्वप्न स्वप्नच राहिलं. काही वर्ष अशीच गेली. स्वराज्य वाढत चाललं होतं. भगवा ध्वज गड किल्ल्यांवर डौलानं फडकत होता आणि घडायला नको तेच घडलं.
2 मार्च 1660 आदिलशहानं अफजल खानच्या वधानंतर सिद्धी जोहरला स्वराज्यावर आक्रमणाला पाठवलं. त्यावेळी शिवराय पन्हाळगडावर होते आणि हीच वेळ साधून प्रचंड सैन्यानिशी सिद्धी जोहरनं पन्हाळा गडाला वेढा घातला आणि त्या वेढ्यात आपले राजे अडकून पडले. पन्हाळगडच्या वेढ्यातून बाहेर पडण्याची शिवाजी महाराजांनी एक युक्ती केली. हा वेढा फोडून विशाळगडाकडे जाण्याचं ठरवलं आणि विशाळगडाकडे कूच करणार त्या दिवशी शिवा काशीदनं शिवरायांचा पोशाख चढवला. शिवा काशीदांचा चेहरा हुबेहूब शिवरायांच्या सारखा होता. खरं तर शिवराय कोण हेच कळणं अवघड होतं. आपल्या स्वराज्याचे गुप्तहेर बहिर्जी नाईक तसंच रायाजी बांदल, फुलाजी प्रभू आणि बाजीप्रभू देशपांडे यांच्यासोबत 600 निवडक मावळेही सोबत घेतले आणि या सर्वांच्या साथीनं हा वेढा फोडून विशाळगड जवळ करायचा आणि सुरू झाला गनिमी कावा. शिवाजी महाराज सिद्धी जोहरला शरण येणार आहेत असं सांगून शत्रूला गाफील ठेवण्यात आलं. त्यामुळे पन्हाळा गडाला आवळलेला वेढा काही प्रमाणात ढिला केला गेला आणि अखेर दिवस ठरला 12 जुलै 1660, आषाढी पौर्णिमेची रात्र. रात्री 10च्या सुमाराला शिवराय पन्हाळगडावरून निघाले. झाडाझुडपातून आणि खाच खळग्यातून महाराजांची पालखी विशाळगडाच्या दिशेनं धावत होती. पाऊस पडत होता, आभाळ गडगडत होतं, छाताड धडधडत होती, विजा लखलखत होत्या, पालखी धावत होती, नजरा धास्तीनं भिरभिरत होत्या आणि घात झाला. सिद्धी जोहरच्या हेराना शिवाजी राजे वेळातून निसटले याची खबर लागली. शिवाजी महाराजांनी पालखी थांबवली आणि शिवा काशीदकडे पाणावलेल्या डोळ्यांनी बघून म्हणाले, पुढं काय होणार आहे तुला माहिती आहे शिवा? तेव्हा शिवा काशीद म्हणाला, राज, अहो तुमची ही कापडं माझ्या अंगाला लागली तवाच ह्यो शिवा मेला. अहो राज, तुमच्या ध्यानात येत नाही पण मला स्वर्गाचं दार दिसतंय हो. हा अजून काय पाहिजे या माणसाला? लोक माणूस आयुष्यभर कसा जगला ते सांगत्यात, पण माझ्या बाबतीत लोक म्हणत्याल की यो शिवा, यो शिवा असा बिलंदर, यो महाराजांचं शिवाजी राजांचं मरण मेला आणि मरुशान बी हजारो वर्ष जगीन मी राज. येतो येतो राजा मुजरा. असं म्हणून शिवा काशीद यांची पालखी मुख्य मार्गाने गेली आणि शिवाजी महाराज आडमार्गाने विशाळगडला रवाना झाले.
आणि काही अंतर पुढे गेल्यावर आवाज आला, राज गनिम आलं. बाजीप्रभूंनी शिवरायांना सांगितलं, राज तुम्ही 300 सैन्य घेऊन विशाळगड जवळ करा आणि गडावर पोचल्यावर तोफांचं 5 बार द्या. पण शिवाजी राजे म्हणाले, गेलो तर सगळेच जाऊया बाजी, नाहीतर लढू, काय होईल ते होईल. तेव्हा बाजी म्हणाले, राजे लाख मेले तरी चालतील, पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. जोपर्यंत तुम्ही विशाळगडावर पोचत नाही तोवर एक पण गनिम या खिंडीतून पुढे सोडत नाही. आणि राजे विशाळगडाकडे रवाना झाले. बाजीप्रभू मावळ्यांना लढण्याचं बळ देत होते, सांगत होते, कसे जिंकणार आपण? तेव्हा फक्त राजांना आठवा, या दरडीच्या छाताडावर पाय देऊन उभे राहा आणि लढा. घामाच्या शेवटच्या थेंबापर्यंत आणि रक्ताच्या शेवटच्या बिंदूपर्यंत लढा. मी तुम्हाला वचन देतो, आज जर राजांना वाचवलं तर या घोड खिंडीच्या दगडा दगडावर तुमची नावं कायमची कोरली जातील आणि तुम्हाला तुम्हाला तुमचा हक्क हक्कानं मागता येईल. आणि त्या हक्काचं नाव आहे स्वराज्य, स्वराज्य, स्वराज्य. आणि एकच गर्जना झाली, हर हर महादेव. सगळे मराठा सैन्य सिद्धी जोहरच्या मोगल सैन्यावर तुटून पडले आणि सगळी पावनखिंड रक्ताने लाल भडक झाली. तब्बल 21 तास चालून शरीर थकलेल्या स्थितीत असतानाही बाजी आणि त्यांच्या मावळ्यांनी मोठ्या हिमतीनं 6 ते 7 तास खिंड लढवली. धारातीर्थी पडलेले बंधू फुलाजी, रायजी बांदल, जखमी झालेले स्वतःचं शरीर, या कशाचंही भान बाजींना नव्हतं. महाराज विशाळगडावर सुखरूप पोचले याचा इशारा देणाऱ्या तोफांच्या आवाजाकडे त्यांचे कान होते. तोफांचा आवाज ऐकेपर्यंत ते दोन्ही हातात तलवार घेऊन प्राणाची बाजी लावून लढत होते. खिंडीमध्ये जणू साक्षात महादेवांचा रुद्रावतार प्रकटलेला होता. शिवाजी महाराज विशाळगडावरती सुखरूप पोहोचले. त्यांनी मावळ्यांना सांगितलं, तोफा पेटवा आणि आमचे बाजी आमचे वाट बघत असतील. तोफा पेटवल्या गेल्या. तोफांचा आवाज बाजींच्या कानावरती पडला. बाजी म्हणाले, तोफ तोफ, माझा राजा पोचला, माझा राजा पोचला. शंभू महादेवा, मुजरा राजा, मुजरा. अरे अरे. त्यांनी समाधानानं प्राण सोडले. मराठी सैनिकांच्या अभूतपूर्व अशा पराक्रमानं आणि बाजींसारख्या स्वराज्य निष्ठेच्या पवित्र रक्तानं घोडखिंड पावन झाली, म्हणून तिचं नाव पावनखिंड झालं. छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांच्या सर्व शूरवीर मावळ्यांना आमचा मानाचा मुजरा.
आस्ते कदम. महाराज गणपती, गजाश्वपती, भूपती, प्रजापती, सुवर्णरत्न श्रीपती, अष्टावधान जागृत, अष्टप्रधान वेष्टित, न्यायालंकार मंडित, शास्त्राशास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिवछत्रपती महाराज की जय.